शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तूर छाटणीकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कल वाढत चाललेला आहे हे आपल्याला आता पाहायला मिळत आहे. पण शेतकरी मित्रांनो, तूर छाटणी करताना त्याची योग्य वेळी जर छाटणी केली ना तेव्हाच आपल्याला त्याचा जास्तीत जास्त आणि चांगल्या पद्धतीने फायदा होतो, नाहीतर आपल्याला त्याचे विपरीत परिणाम देखील आपल्या पिकामध्ये पाहायला मिळू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूर छाटणी करताना आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे किंवा तूर छाटणी नेमकी आपण कधी केली गेली पाहिजे आणि तूर छाटणीनंतर आपण एक महत्त्वाचं काम ते कोणतं केलं गेलं पाहिजे याबद्दल इकडे पुढे दोन मिनिटातच पटकन माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो. तरी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहिती देणं व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर वेळोवेळी पोस्ट करत राहतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, तूर छाटणी करताना बरेचसे शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात, पण त्याची योग्य पद्धत, त्याची योग्य वेळ ते निश्चित नसतात. त्यांच्या मनात आलं तेव्हा ते तुरीची छाटणी किंवा तुरीला जे काही खुडवा म्हणतो आपण ते करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, तूर छाटणीची योग्य वेळ कोणती हे मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपलं तूर पीक हे साधारणतः एक महिन्याचं होत असतं, जेव्हा आपण तीस पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये जर आपण तुरी या पिकाला छाटणी केली किंवा त्याची खुडणी केली तर आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला पाहायला मिळतो. कारण शेतकरी मित्रांनो, तुरीला फुटव्याची जी काही स्टेज असते ते चालू होते चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये आणि जर आपण तुरीची छाटणी हे तीस पस्तीस दिवसामध्ये केली तर जे काही फुटव्यांची ड्युरेशन आहे त्यामध्ये तूर हे सापडल्या जाते आणि त्याच्यामुळे आपल्या तुरीमध्ये फुटवा हा अप्रतिम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा आपण तुरीला खुडणी किंवा छाटणीचा विचार जर आपल्या डोक्यामध्ये आणत असाल तर ते शक्यतो आपण तीस पस्तीस दिवसामध्ये नक्कीच करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये फुटव्यांची संख्या तुम्हाला जास्तीत जास्त वाढलेली पाहायला मिळू शकते. आणि छाटणी करत असताना जे काही खोडा शेंडा आहे तितकाच भाग छाटा, खूप जास्त छाटू नका, त्याचे आणखी दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुरीची योग्य वेळी छाटणी. पण छाटणी केल्यानंतर आपण काय केलं गेलं पाहिजे असा देखील एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. कारण छाटणी करून जर आपण सोडून दिलं आणि जर पाऊस झाला तर आपल्या तुरीमध्ये आपल्याला विपरीत परिणाम पाहायला मिळतात. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही ढगाळ वातावरण असतं किंवा आपण तूर छाटणी केल्यानंतर जर पाऊस आला तर अशा वेळेस काय होतं, जे जिथून आपण तूर छाटणी केलेली आहे अशा भागावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते आणि ज्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढून पिकामध्ये पिकामध्ये आपल्याला नको त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणून शेतकरी मित्रांनो, तूर छाटणी केल्यानंतर जर पाऊस येत आहे किंवा त्यामध्ये भरपूर प्रमाणात ढगाळ वातावरण आहे अशा वेळेस तुम्ही त्यावर छाटणीनंतर लगेच एक ते दोन दिवसामध्ये तुम्ही त्यावर बुरशीनाशकाचा एक फवारा घेणं नक्कीच गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक जबरदस्त ट्रिक सांगतो ज्याचा वापर करून तुम्ही तूर पिकामध्ये अधिक ते अधिक फुटवा, त्याचबरोबर बुरशीजन्य रोगापासून नियंत्रणही मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपल्याला तूर छाटणी करायचीच आहे तर तुम्ही तीस ते पस्तीसव्या दिवशी तूर छाटणी करून घ्या. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुम्ही काय करा, त्यावर एक फवारणीचं देखील नियोजन करा, ज्याच्यामुळे काय होईल, तुमची जी काही तूर फुटव्याची स्टेप आहे ते म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवस या स्प्रेमध्ये तुम्ही एखाद्या बायोस्टिम्युलंटचा वापर करा.
हे जे फुटवे येणार आहे ते तर येणारच आहे, पण बायोस्टिम्युलंटमुळे तुमच्या पिकामध्ये आणखी जास्त फुटवे येतील. सोबतल्या सोबत त्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करा, जेणेकरून तुम्ही जे तूर छाटणी केलेली आहे त्यावेळेस तुम्हाला ते बुरशीजन्य रोगावरही तुम्हाला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवता येईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने आणि यावेळेस तूर छाटणी आणि हेच फवारणीचं नियोजन करा, तुम्हाला तुम्हाला नक्कीच शेतकरी मित्रांनो दुप्पट उत्पादन झालेलं या वर्षी तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त या दोन गोष्टीची काळजी करा. एक व्हिडिओ मी आधीच पोस्ट केलेला आहे किंवा मी तुम करणार आहे, तो देखील तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहून घ्याल की त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की तूर छाटणीचे फायदे काय, तूर छाटणी आपण कधी, केव्हा आणि किती करायला पाहिजे हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही नक्कीच जाऊन तो व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो. तो देखील व्हिडिओ खूप इन तो देखील व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि खूप चांगला आहे, तो देखील व्हिडिओ जाऊन पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर हा व्हिडिओ झटपट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून द्या, कारण आता तूरला भरपूरशा शेतकऱ्यांच्या तूर पिकाला जवळजवळ वीस बावीस पंचवीस दिवस झालेले आहे. तर हा व्हिडिओ लवकरात लवकर झटपट शेअर करून द्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नोंदवा आणि मी समोर एखाद्या टॉपिकवर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू हे देखील मला कमेंटमध्ये सुचवा. धन्यवाद.